काही दिवसापूर्वीच माझ्या वहिनींचं निधन झालं. घरामध्ये सर्वांना हव्या हव्याशा वाटणाऱ्या आणि भरभरून प्रेम करणाऱ्या अशा वहिनी या जगात राहिल्या नाहीत. त्यांना वाहिलेली ही श्रद्धांजली. आज आयुष्यात तिला इतका मानपान मिळाला. असा मानपान मिळण्यासाठी तिने पुन्हा जन्मा यावे असा विचार क्षणभर डोकावला. आज तिच्या घरी सर्वच आले. माहेरचे, सासरचे, मानाचे आणि पानाचे. तिने नाही कुणाच्या पायाला स्पर्श केला तरी कुणालाच तिचा राग नाही आला. आज तिचा पाहुणचार वेगळाच झाला. खरंच हा शेवटचा निरोप समारंभ थाटात पार पडला. ती आज पहाटे उठली नाही. ती आज पहाटे उठली नाही म्हणून कुणीच तिला हटकले नाही. उशिरा का असेना तिने उठावे, सगळ्यांनी तिच्या विनवण्या केल्या. खरंच आयुष्यात असा क्षण पहिल्यांदा आला. हा शेवटचा निरोप समारंभ थाटात पार पडला. नेहमीच आटप म्हणून कटकट करणारा नवरा आज स्वतःच तिची तयारी करायला लागला. तिने त्याचं आज्ञापालन नाही केले तरी साश्रू प्रेमाने तिला भिजवू लागला. खरंच पहिल्यांदाच नवऱ्याच्या मनाचा ठाव लागला. हा शेवटचा निरोप समारंभ थाटात पार पडला. तिची नवी साडी नेहमीच हसण्याचा विषय झाला. आज सर्वांनी तिला पैठणीचा आहेर केला. खणखणत्या बांगड्यांचा चुडा भरला तरी आज कुणाच्या डोळ्यात उपहास नाही दिसला. आयुष्यात पहिल्यांदाच तिच्या सौंदर्याचा गौरव झाला. खरंच शेवटचा निरोप समारंभ थाटात पार पडला. आज तिच्या डोळ्यात स्मित हास्य. आज तिच्या डोळ्यात स्मित हास्य, दुसऱ्यांच्या डोळ्यात मात्र आसवांचं रहस्य. तिचे हात कुणाचे अश्रू नाही पुसायला गेले तरी प्रत्येकजण तिच्यासाठी हळहळला.
खरंच आयुष्यात पहिल्यांदाच जग तिच्यासाठी रडले. हा शेवटचा निरोप समारंभ थाटात पार पडला. आज तिला कुणाचीच पर्वा नाही. आज तिला कुणाचीच पर्वा नव्हती. सगळ्या बंधनातून ती मुक्त होती. आक्रोश करून पुन्हा तिला बंधनात अडकवण्याचा प्रयत्न केला. आज पहिल्यांदा जगाला तिचा मोह झाला. खरंच हा शेवटचा निरोप समारंभ थाटात पार पडला. जिवंतपणी नेहमीच तिच्यावर जबाबदारी राहिली. जिवंतपणी नेहमीच तिच्यावर जबाबदारी राहिली. थोडीशी चुकली तरी तिला धारेवर धरली. आज सर्व त्यागून चिमणी उडून गेली तरी गुलाबाची शेज सजवून सर्वांनी तिची कदर केली. आज पहिल्यांदा काट्याशिवाय गुलाब तिच्या वाट्याला आला. खरंच हा शेवटचा निरोप समारंभ थाटात पार पडला. आज प्रत्येकाने तिचा सोहळा पाहिला, बाकी ती शांत होती. आज प्रत्येकाने तिचा सोहळा पाहिला, बाकी ती शांत होती. तिला पाठवणारा प्रत्येक जण रडला. घरचाही रडला, दारचाही रडला, पाठचाही रडला, पोटचाही रडला, लहानही रडला, मोठाही रडला. जेव्हा नवऱ्याने हंबरडा फोडला, मुलांनी एकच गलका केला, तेव्हा तिच्या स्त्रीपणाला खरा अर्थ प्राप्त झाला. खरंच हा शेवटचा निरोप समारंभ थाटात पार पडला.